हा हा असं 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 असं.
कुर्ल्यांचो आणि होड्याचो विषय झालो, आता पुढे काय झालं?
बघ कसो मारताय.
तुला कसे मरत ती सकाळी.
ए आपल्या ते सुकान धक्को मारलं का पिक्चरात पाकिट मारतो धक्को मारतो तसं मारलं.
दुकान म्हणजे तुका काय वाटला गोट्या या बघ.
काय म्हणा खाली लागलं सकाळी तयार असतात ते मेले.
अरे तयार म्हणजे काय, त्यांना बघून त्याला येणार नाही काय? बापाची चेहरा काय तुमचा?
हा बघ, स्क्रिप्ट मध्ये इतक्याच लिहिलेला, तू जास्त डायलॉग मारू नको, चल गपचूप.
babalo ना मानगे चोर असतात, गोंडे चोर असतात, ताडपत्री चोर असतात, पण ह्यो babalo ना पाकिट चोर नाही, हा लक्षात ठेव.
होय होय माहिती आहे. ये तू चिनो काय रे?
होय होय चिनो तू चल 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 चेंडी करी चल.
चल. चिनो, ओ चिनो, ए झोपडी वाले चिनो, अरे कानात काहीतरी बुचा असतली रे.
उचा नाही रे म्हणणं त्या का हेडफोन असेल, पण हेडफोन नसतले बघी आधी.
चिनू,
चिन्या अडकडे रे सकाळी.
अरे बाबल्या, एक्सरसाइज तिकडे मुंबईला मी नेहमी करत असतो ना, असा फिटनेस आहे बाय.
हा
पण तुम्ही इकडे कुठे?
अरे आपल्या नायकाकडे जातो जाळा आडू.
अरे आम्ही होडा केला ना मागे, त्याचं मासे धरूक जाऊचा.
हा तुम्ही होडा केलात ना, छान छान. चार वर्ष गावले तर माकाय द्यावा.
चिन्या डायरेक्ट मराठीवरून डायरेक्ट malvani.
चिन्याक वाटता गावचा पाणी लागला.
अरे असा असता रे मुंबईकरांचा, दोन दिवस इले काय मुराडतले आणि मग बरोबर लाईन येत रे.
त्या जाऊ दे, पण चिन्या आमच्या ना बाबल्याक ना जॅक स्पॅरोची टोपी दिलीस ना भारीच होती. आमचं babalo ना सेम जॅक स्पॅरो सारखंच दिसाव.
हा टोपियाचा काय घेऊन बसलात?
हा बरोबर हा, पण टोपी एक नंबर होती हा.
चिन्या माका तुका पार्टी देऊचीच.
अरे पार्टी वगैरे नको, तुमचं काम झालं ना खूप झालं.
असा कसा वाईट काहीतरी घेऊकच होय.
बरं ठीक आहे, तुम्हाला द्यायचं असेल ना तर एक शाळा वगैरे द्या.
शाळ
अरे अडसळा म्हणायची होत रे त्याका.
अडसाळा, अरे या किती नाव घालून तुका अडसाळा.
नाव एवढी झाडं आहेत तुमची?
माझी नाही रे, ह्याच्या आजाची
होय
ती रे आपली.
हा हा असं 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 असं.
ठीक आहे, मग जाऊया कधीतरी.
कधीतरी किती आताच जाऊया
आताच जाऊया,
मग.
चल चल चिन्या चल.
चला मग.
गोट्या आज चिनूक ना कंटा असा अडचा देवया.
हम्म.
चिन्या आज पाऊस पडतो ना शेळ्यांचो.
आज मजा तर म्हणजे.
वैत तुका दाखयते या बाबल्याची कमाल.
babalo भारी हा बोंडीची.
काय
अरे तिया सांगितलं नाही कोण काल गोंड्याचो हार घालूचो आवड्याक म्हणा ता म्हणतोय. चल काय मेल्याचा असता नको असतं काहीतरी जमते का काय बोलतो.
हा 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 हा
चिन्या, तू खूप मोठी मोठी बंदरा बघला असतील.
हा
ह्या आमचा हा बघ गावठी बंदर.
खूपच मोठा आहे मारे.
चिन्या, गोट्या रशी सोडून दे.
तो
माका पण चलवची इच्छा असा.
चलो मग
दी त्याच्यावर ओलं दी मरे.
कसा करतो तर बघूया. चालू करू काय?
थांब थांब
हा, बरोबर हा. बरोबर हा. बरोबर अजून दावा आहे ना त्या कोण दिसत नाही मा.
कोण दिसलंच ना, ऑल साईड क्लिअर हवा आपल्या.
ऑल साईड क्लिअर म्हणजे तुमच्या आजोबांची बाग आहे ना?
आग आजोबांची रे, पण आमच्या नाही.
म्हणजे
अरे म्हणजे आम्ही होय बोंडे चोरू किलो रे.
बोंडे चोरू?
काय नाही रे, म्हणजे चल चल.
चल चल चिन्या शेळ्यांचो पाऊस पडतो तर मतलेलं ना होय तो
कसा माहिती आता पावसाचा दोन ते चार वाजापर्यंतच पडतो.
त्याच्यातच काय तर भिजान घेऊ गोया. त्यावर काय नाही हा. बाबल्या त्यावर काय नाही,
समजलं कसं तुमका?
काय नाही काय नाही.
पुढे बघूया. आपल्या शेळी दिसतच मारे.
मी जेव्हा माड बघतोय ना तेव्हा माका फक्त अमृत आणि मलाईच दिसता.
काय डायलॉग मारल्या.
डायलॉग बिलॉग तुमचं सगळं ठीक आहे, पण चलान चलान माझी कशी केलाय?
गोट्या डन हा.
तुमका शाळा समजता कसा रे?
ही लाल शेळी खाऊनच हे लाल झाले उगाच ना.
लोकांचे पांढरे होतात, तुझे तांबडे बरे झाले.
तुमचा तांबडा आणि पांढरा झाला असत ना तर मी चढाक घेतोय.
बाबल्या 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 तू बरी दिसतो, बरी आहेत मा. बाबल्या बाबल्या बाकीची थोडी बघूया, ती तरी किती बरी असेल, ह्याच्या इतकी पुरे झाली. तू खाली उतर.
चला नेक्स्ट.
चला माझ्या घरात किती वेळ झालो?
अरे पाऊस पडतो तर माका भिजायचे तरी ह्या सुक्या शर्ट असं
पाऊस पडता तो खडगडा दे.
नाही तर एका का वाईट थांब ही आता जीवा.
बाई करता सांभाळू ना.
सांग रे त्याका.
अरे या बाबलू
बघलस मा पाऊस
पुरं पाहिजे.
तुम्ही मला फट्यानं पावसाचा उपसलात.
आमका बाबा लागतात.
चला आता ना पटकन होड्यात भरून घ्यावं, वेळ झालो.
भरून गेला तू काय म्हणला?
तू तू- तू खाली राहू.
चिन्या माझ्या ती या काय ऐकलं.
घेतलाच ना रे सगळा? हो. सगळी घेतलं मा.
उतारा गोट्या
विचारते हेच खाऊया, भूक लागली आणि
सावरून धरूचा घोडा.
होडीचं काय करूया?
थोडी बंदरावरच सेफ असता रे, त्याचा काय टेन्शन नाही.
मग ठीक असा.
हयच खाऊया मा.
हेच खाऊया. तर आणि मला भूक लागली असून मला ती काय बंदरावर
चल पुढ.
फोडतलो कशी?
सेप तुली घोडे का बंदर आपलाच
हे काय आहे ना आपल्या जवळ.
दगडावर
हा
होय तो तुका थांब सोडून देतोय थांब.
बघूया तरी.
तुझ्या जसं ह्या कर असा आपण असा आमचा बघ आणि वाईट
तुका सुलूक नाही ना
ना बघूया मरे कशी ती.
कर राहत या बघ बघ वाईट येत नशी परमेश्वर रे वाईट करू काय काहीतरी याशिवाय ना ऐका नाही गावात बाबा.
के पाणी पी. कशी होत
गोडा मारे पाणी खूप.
तो बुकेलो आहो बघ.
तो बाबा डेंजर माणूस असा.
भूक लागली आहे मला.
दूर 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 फोड बघूया.
बघलं कसली असत ती.
भारी मारी काय टेक्निक तुमची. आमच्याकडे कोयतो बितो वापरतात.
आमच्यार खैले कोयते चोरी का चोरी करताना काय कोयते अडचलं काय
नाही मारे बरोबर आता पण काय म्हणलं गोडवा.
रे एक नंबर.
आजोबा आमचे तेव्हा गोड होते रे वा, त्याच्यामुळे ही शेरी गोड कळला.
हा हा
वाईट कधी काय बोलत नाही ऐकलं, या सगळं आमच्यासाठी करून ठेवलं त्यांच्यानी.
फुटणार नाही मरे.
फुटला रे मारी फुटला.
कुठला ना अरे काय जमणार नाही तुका, कोयतो आणून देऊ करतो काय तू?
काका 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 ते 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 मी नाही
अरे ते गेले, जाव गेले, चल चल मी तुका दाखवतोय काय तर.
मी नाही होते मी नाही हो, मी नाही होते
हा चल, हा चल.
मी नाही हो. ते ना त्यांनी मला इकडे आणलं.
इकडे कशा आणलं नी तुका?
हो, ते त्यांनी म्हणले शाळेत जाणार, तुम्हाला पाऊस पडणार असं बोललेले.
अरे तू मुंबई आलो, तू त्यांच्याबरोबर लागलं. हा
नाही, मला खरंच काय इकडचं माहित नाही हो.
अरे काय तू पण त्यांच्यावर लागलं, ते मॅड ते, त्यांच्यावर लागा नको तू आता. हा
माका बोलले शाळेत येतलय, पाऊस पाडतलय,
अरे पाऊस गेलो, पावसात भिजलं जातात तू, ते पळाले.
तुमका शाळेत हो तुमची परत घ्या हो.
शाळी तू खयच्या माडाची काढलंस ती सांग?
त्या माडाची काढले त्या.
ह्या माडाची काढलं हो.
हो,
आणि कोण चढलेलो कोण वर?
तो babalo वाटता, तो वाईट बॉडीवालो हा तो.
हा ते गेले पळान. आता तुका थांब बघतोय माडावर काय असं. सगळीच काढलात मरे. हा काय रे जमता माळी काढू? मग आता एक काम कर, हा ते बघतत ना त्यांका लाईक आणि सबस्क्राईब करूक सांग.
लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
गावाला नू माझ्या बागेतले हे बोंडे तर गावलेले, ह्यांचो बोंडे चोरीचो प्रताप जर तुमका आवडलो असात तर कॉमेंट करून नक्की कळवा आणि बेल दाबूक विसरू नका. काय शूट काय काय करतो?